मनमाड येथे राष्ट्रीय समाज पक्षाच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या निर्धार बैठका पार पडल्या. बैठकीत काही नियुक्ती करण्यात आल्या. नियुक्ती पुढीलप्रमाणे: निलेश भाऊ इंगळे, उत्तर महाराष्ट्र संघटक; नाना रामदास यमगर, नाशिक जिल्हा अध्यक्ष, येवला चांदवड; राजेंद्र वाळोबा ठोंबरे, जिल्हा उपाध्यक्ष नाशिक; अशोक किसान लहिरे, जिल्हा ग्रामीण सचिव; अमोल भाऊसाहेब आहेर, युवक आघाडी ग्रामीण जिल्हा जिल्हाध्यक्ष; खुशाल गोविंद सोर, युवक आघाडी जिल्हा उपाध्यक्ष येवला चांदवड; रामदास शिवाजी बाचकर, युवक आघाडी जिल्हा सचिव; सोनू रमण चोरमले, विधानसभा अध्यक्ष नंदगाव; बिरू कारभारी लवटे, तालुका संपर्क प्रमुख नंदगाव; नितीन भाऊसाहेब घुगे, युवक आघाडी तालुका संघटक; अंकुश आईनोर, नंदगाव तालुका सोशल मीडिया प्रमुख. या पद्धतीने या सर्व पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती करण्यात आल्या.